नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता रागिणी मात्र नाटक करू लागते आणि ती आता बोलू लागते की तू भूमीची काळजी घे बरं का, तिला डॉक्टरकडे वगैरे ने, आणि अशी सगळी काळजी ती आता आकाशला दाखवत असते आणि आकाशलाही त्या गोष्टीवर विश्वास बसतो आणि तो तिला होकार देतो. आणि मनातल्या मनात ती म्हणते, यांचं कसलं प्रेम आहे काय माहिती, दरवेळेला माझ्या प्लॅनच्या आड येत असतं, काही केल्या हे दोघं एकमेकांसाठी उठून उभे राहतात आणि काही झालं तरी माझा प्लॅन काही सक्सेस होत नाही. दुसरीकडे मात्र आकाश मनाशी म्हणतो की भूमीने मला काल एवढं सगळं सांगितलं, माहीत नाही भूमी एवढं आईचा तिरस्कार का करता, त्या तर का असं वागता आहे मला कळतच नाही. आणि भूमीचं बोलणं त्याच्या लक्षात असतं की आई प्रॉपर्टीसाठी हे सगळं करते आहे, त्यामुळे तो म्हणतो की आता मला आईचं वागणं काय आहे ते सिद्ध करण्यासाठी आता मला हा निर्णय घ्यावाच लागणार आहे, त्याशिवाय भूमीला कळणार नाही की आईचं खरं किती प्रेम आहे ते. पुढील भागात आपण बघणार आहोत की भूमी तिच्या बहिणीला फोन करून सांगते की तू आकाशवर लक्ष ठेव, तेव्हा ती म्हणते लक्ष ठेव म्हणजे नक्की काय करू. दुसरीकडे मात्र आकाश म्हणतो की भूमीचं असं म्हणणं आहे की आईने तिचा जीव घेण्याचा प्रयत्न केला आणि बाळाचा सुद्धा, ते फक्त प्रॉपर्टीसाठी केला आहे. त्यामुळे आता रागिणीला खूपच मोठा धक्का बसतो की सत्य आता आकाशला कळालं, परंतु आकाश म्हणतो त्यामुळे मी निर्णय घेतला आहे की आजपासून सगळी प्रॉपर्टी मी आईच्या नावावर करणार आहे. आणि हे ऐकताच मात्र रागिणीला प्रचंड आनंद होतो. दुसरीकडे मात्र भूमीला तिची बहीण फोन करून कळवते की आकाश जीजूंनी सगळी प्रॉपर्टी आता त्यांच्या नावावर केलेली आहे. हे ऐकून मात्र भूमीला प्रचंड धक्का बसतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.